Krishna Rupe karaoke, माटुंग्याची आणि आमची गावदेवता मरुबाई मंदिर, महाकुंभाभिषेक. आईचं दर्शन तुम्हाला करवतो सगळ्यांना. शिवाय 12 ज्योतिर्लिंगाचंही दर्शन इथेच देखावा केलेला आहे, तोही दाखवतो. इथे पूजा अर्चा सगळ्या होतात चांगल्या व्यवस्थित. होम हवन होतो इथे. दीप ज्वलंत आहे आईची. ही आमची मरुबाई. वर्षाला पालखी असते, खूप लोक असतात. जागृत देवस्थान आमची मरुबाई माऊली. 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन तुम्हाला मी करवतो. त्याचप्रमाणे बालाजी सत्संग सभागृह यांचं इथं प्रवचन वगैरे होतं, अगदी मस्त. त्यासाठी हुंडी इथे ठेवलेली आहे. आमच्या मरुबाईचे पुजारी आणि मरुबाईची देखभाल करणारे, तुमचं नाव?
सुखदाम मुळीक.
सुखदाम मुळीक.
चीफ प्रीस्ट, मुख्य पुजारी.
मुख्य पुजारी, ह्या मंदिराचे मुख्य पुजारी सगळी देखभाल करतात. आणि इथे जे मेन जे प्रवर्तक आहेत ते माझे खास मित्र आहेत. इथे एक वेळ आम्हाला आईचं भजनसुद्धा करायचं आहे.
अनिल गावण.
अनिल गावण खरोखर खूप चांगले आहेत. तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन करवतो. इतकं छान आणि सुबक आहे ना, हे बघा, पूर्ण मी जवळ दाखवेन तुम्हाला. हा देखावा त्याने केलेला आहे. आवर्ती केदारनाथ आहे, सोमनाथ आहे, ओंकारेश्वर आहे, त्र्यंबकेश्वर आहे, रामेश्वर आहे, मल्लिकार्जुन आंध्र प्रदेश. त्याचप्रमाणे इकडे काशी विश्वनाथ उत्तर प्रदेश, महाकालेश्वर मध्य प्रदेश, नागेश्वर द्वारकानाथ, भीमाशंकर पुणे आणि बिहार, झारखंड, तसंच केदारनाथ उत्तराखंड, सोमनाथ गुजरात, ओंकारेश्वर मध्य प्रदेश, त्र्यंबकेश्वर नाशिक आणि रामेश्वर तामिळनाडू. त्याचप्रमाणे जगतपिता घृष्णेश्वर औरंगाबाद. हे 12 ज्योतिर्लिंगाचा देखावा इथे उभा केलेला आहे, मांडलेला आहे. खरोखर अप्रतिम आहे. याचा पूर्ण पुरेपूर ह्या सर्व विभागातील लोकांनी दर्शन करावं आणि आशीर्वाद घ्यावं. जय अंबे.